हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत चिकन पुलाव. चला तर पाहूया ही रेसिपी कशी बनवायची ते. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले चिकन आणि त्यामध्ये मी आता अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते यामध्ये आणि हळद टाकते अर्धा चमच आणि एक वाटी दही टाकणार आहे यामध्ये आणि एक चम्मच मीठ आणि तीन ते चार चम्मच लाल तिखट टाकणार आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं तुम्ही तसं टाका, जर कमी तिखट हवं असेल तर कमी तिखट टाका. इथे मी चार चम्मच तिखट टाकलेली आहे आणि यामध्ये मी आता तळलेला कांदा टाकणार आहे. इथे मी मोठ्या साईजचे दोन कांदे तळून घेतले होते, ते तळलेले कांदा यामध्ये मी टाकते आणि एक चम्मच तेल टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. चिकनला हे मसाले सगळेच छान असे लागले पाहिजेत. यामध्ये मी आता बिर्याणी मसाला टाकते, दोन चम्मच बिर्याणी मसाला टाकले आणि हे व्यवस्थित असं परत मिक्स करून घेणार आहे. मस्तपैकी चिकनला मसाला लागायला पाहिजे. आता मस्त असं आपलं चिकन मिक्स झालेलं आहे, म्हणजे सगळा मसाला चिकनला लागलेला आहे. आता आपण पुलावला फोडणी देऊया. त्यासाठी मी एका कुकरमध्ये तीन ते चार चम्मच तेल घेतलेली आहे. हा पुलाव आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे. आता यामध्ये मी तेजपत्ता टाकते दोन ते तीन पान आणि लवंग, दालचिनी, शहाजिरा आणि जे चक्रीफूल असतं ना ते सगळं मी हे फोडणीला टाकणार आहे, हे खडे मसाले. आणि व्यवस्थित असं हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे फ्राय झाल्याच्या नंतर यामध्ये मी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेली आहे, ते कांदे यामध्ये ॲड करते आणि ते व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकते, तीन ते चार हिरव्या मिरच्याही कट करून ॲड करते आणि कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये. लवकर कांदा लालसर होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आता कांदा छान असा लालसर झालेला आहे आणि यामध्ये मी एक चम्मच आले लसूण पेस्ट ॲड करते आणि हेही छान परतून घेते तेलामध्ये.
आता यामध्ये मी बारीक कट केलेले दोन टोमॅटो यामध्ये ॲड करणार आहे आणि टोमॅटोही छान असे नरम होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी आता भरपूर असा पुदिना ॲड करते, व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता आपला टोमॅटो छान असा नरम झालेला आहे, कांदा आणि टोमॅटो मस्त फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं, सगळे मसाले लावून घेतलं होतं ना चिकनला, ते चिकन यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये व्यवस्थित असं. मस्तपैकी चिकन मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी एक चम मोठ्या चम्मचने भरून एक चम्मच गरम मसाला टाकते. आपल्या ठेवणीतला जो काळा मसाला असतो गरम मसाला तो टाकायचा आहे आणि मी इथे थोडीशी कोथिंबीरही टाकते आणि हे व्यवस्थित छान परत मिक्स करून घेणार आहे. आणि यावरती असंच आपल्याला दोन मिनटं म्हणजे झाकून ठेवायचे, कुकरचं पूर्ण झाकण बंद नाही करायचे आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे पहा चिकनला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता छान असं तेल सुटलेलं आहे चिकनला. आता यामध्ये मी अर्धा तास बासमती तांदूळ जे भिजवून ठेवले होते ते भिजवलेले बासमती तांदूळ यामध्ये ॲड करते आणि हे तांदूळ छान असे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे या मसाल्यामध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीलाही शेअर करा. हे पहा छान असं तांदूळ मिक्स झालेलं आहे या मसाल्यामध्ये. मी आता इथे तीन वाटी बासमती तांदूळ घेतलेली आहे, तर मी यामध्ये अडीच ग्लास पाणी टाकणार आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण अर्धा तास तांदूळ भिजत ठेवली होती ना मी, म्हणून याला जास्त पाणी आता लागणार नाही. यामध्ये मी दोन ते अडीच ग्लासच पाणी टाकणार आहे आणि हे छान मिक्स करून घेऊन आपल्याला याची कुकरला दोन सीट्या काढून घ्यायच्या मोठ्या गॅसवरती. यावरती मी आता थोडीशी कोथिंबीर टाकते, मिक्स करून घेऊन कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरचे मोठ्या गॅसवरती दोन सीट्या करून घेणार आहे याचे. आता मी कुकरचं झाकण लावणार आहे, हे पहा, आणि मोठ्या गॅसवरती कुकरच्या दोन सीट्या करून घेते. आता कुकरची आपली सिटी झालेली आहे, दोन सीट्या करून घेतलेली आहे मी. आता आपला मस्त असा पुलाव तयार आहे, तुम्ही पाहू शकता. वाव, किती मस्त दिसतो आणि झटपट बनतो हा पुलाव.
जास्त वेळ लागत नाही आणि बिर्याणीसारखीच टेस्ट येते या पुलावला. तुम्हीही एकदा घरी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता भातही छान असं मोकळा झालेला आहे आणि चिकनही मस्त शिजलेलं आहे. आता हे मस्त लिंबू आणि कांद्यासोबत खायचा हा पुलाव. जर तुम्ही कधी या पद्धतीने चिकन पुलाव बनवला नसेल तर एकदा घरी नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.